नमस्कार प्रेक्षक हो, कधी तुम्ही असा विचार केला आहे का की एखादा माणूस जो अनेक वर्षे भक्ती करत आहे तरीही त्याच्या आयुष्यात दुःख, संकट आणि आजार संपत नाहीत? भक्ती असूनही जर समाधान आणि लाभ मिळत नसेल तर मग योग्य मार्ग कोणता? आज आपण भेटणार आहोत नागपूरचे रामेश्वर पांडुरंगजी लोहकरे यांना, जे भारतीय रेल्वेमध्ये सरकारी नोकरीत कार्यरत आहेत. हे पूर्वी कबीर पंथाशी जोडलेले होते आणि 35 वर्षांहून अधिक काळ मंत्रजप, आरती आणि विविध धार्मिक विधी करत होते. देवी देवतांची भक्ती, मंदिरात जाऊन पूजा अर्चा, तीर्थयात्रा हे सगळं करत असूनही त्यांच्या जीवनात आनंद नव्हता. पत्नी आजारी, मुलगा आजारी, स्वतः गंभीर आजारांनी त्रस्त, कर्जाचा बोजा वाढत चाललेला, सगळं काही अवघड होत चाललं होतं. परंतु नंतर त्यांना संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐकायला मिळाला. प्रथम त्यांना विश्वास बसला नाही, पण काही दिवसांनी त्यांनी पुन्हा सत्संग ऐकले आणि त्यातील ज्ञान वेगळेच वाटले. शेवटी त्यांनी 30 एप्रिल 2018 रोजी नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात असा बदल झाला जो एखाद्या चमत्कारासारखा वाटतो. त्यांनी स्वतः अनुभवले की त्यांच्या जीवनातील सर्व संकटं हळूहळू नाहीशी झाली, आजार बरे झाले, आर्थिक संकट दूर झाली आणि जीवन आनंदाने भरून गेले. पण प्रश्न असा आहे, खरंच केवळ नामजपाने एवढा मोठा बदल घडू शकतो का? एकट्या मंत्रात इतकी शक्ती असते का? याची खरी कहाणी आपण रामेश्वर पांडुरंगजी लोहकरे यांच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
रामेश्वर पांडुरंगजी लोहकरे.
आपण कुठून आलात?
जी, मी नागपूरच्याच आहे, प्रॉपर नागपूरच आहे माझं.
आपला व्यवसाय काय आहे?
जी, मी सरकारी नोकरदार आहे, रेल्वेमध्ये जॉब आहे माझा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
जी, 30 एप्रिल 2018ला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
जी, आम्ही तसं कबीर पंथातच होतो, तो दामाखेड्याशी संलग्न आहे, पण त्यांनी आपली वेगळी एक ब्रँच होती, त्याच्याशी मी जुडलेलो होतो. तर जवळपास 35 वर्षापासून आम्ही त्या भक्तीशी जुडून होतो आणि त्याच्या असं तेवढं काही आपण हे म्हणू शकतो की तेवढं काही लाभ वगैरे काही होता नाही त्याच्याबद्दल, पण तरी भक्ती सुरूच होती त्यांची आणि ते कबीर संप्रदायाचीच होती.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही कबीर पंथाशी जुडलेले होतात, तर मला असं विचारायचं आहे की या पंथामध्ये कुठली भक्ती साधना सांगतात आणि पंथाची शिकवण काय आहे?
भक्ती म्हणजे बघ, जे त्यांचे एक मंत्र जाप आहे तो आपल्याला करायला सांगतात, चौका आरती सांगतात. असे घरी कोणता कार्यक्रम झाला की चौका आरती करायची, ते महंत यायचे आणि घरी चौका आरती करायची, किंवा कोणी मरण पावलं तर त्याचे चलावा चौका वगैरे असं भक्ती करायची बघायची.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही कबीरपंथाशी निगडीत होता आणि त्यांनी जी भक्ती साधना सांगितली होती ती साधना करत होतात, परंतु आज महाराष्ट्र म्हटलं तर देवी देवता आलाय, जसे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि अन्य देवी देवता आहेत. तर या देवी देवतांची भक्ती आपण करत होतात का, आणि जर करत असाल तर कुठल्या प्रकारे करत होतात?
भगतजी, तसं पाहिलं तर मंदिरात जायचो, पुन्हा आपला तीर्थयात्रेला जायचं, पंढरपूरला जायचो, ही पण चालू होती, ही भक्ती पण करत होतो. मूर्तीपूजा वगैरे अशी घरी सुरूच होती. कारण असं आम्हाला काही काही सांगितलं नाही, काही नका करू म्हणून, असं काही हे नव्हतं, विरोध नव्हता त्यांच्या.
बरं, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही अन्य देवी देवतांची पण भक्ती करत होतात, कबीरपंथामध्ये जे मंत्र दिले होतात ते पण मंत्रजाप करत होतात, असं असताना आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी आणि त्यांच्याकडनं आपण सद्भक्ती घ्यावी आणि त्यांच्या सद्भक्तीवर आपण सत्साधना करावी?
भगतजी, असं आहे की मी हे भक्ती करत असताना माझे जे कर्जपाणी माझं वाढत चाललं होतं, बिमारी वाढत चालली, पत्नीला आजार, मुलाला आजार, मी आजारी, आणि अशी की पैशाची बी चणचण खूप भागत होती. आपण म्हणायचो की एवढी भक्ती करत असताना हा त्रास का बरं? तर असं खूप ठिकाणी आम्ही तंत्रपूजासुद्धा केली, पण लाभ काहीच नाही. नंतर आम्हाला कळलं की इथे ते शंकरनगरला इथे एक सत्संग आहे, तिथं आम्ही आलो, बघितलं. पण मग नंतर विचार केला, ही पण कबीर पंथाची आहे ना, आपण पण कबीर पंथाचा, इथं कसं वेगळा असा कोणता लाभ होईल. पण मी तेव्हा नामदीक्षा घेतली नाही, वापस आलो. त्याच्यानंतर वापस आल्यानंतर एक घरी आल्यानंतर मी गुरुजीचे परत सत्संग बघितलं, संत रामपालजी महाराज यांचे मी सत्संग बघितलं आणि पाहिलं की यांचे ज्ञान थोडं वेगळंच आहे. तर मग तसं माझ्या भगतमतीला सांगितलं की काय करायचं, ही नामदीक्षा घ्यायची का? तर तिने म्हटलं की हो, हे तर जरा वेगळंच आहे, याच्यापासून तर आपण लाभ होतच नाही. एका डॉक्टरची दवाई केल्यानंतर लाभ नाही झाला तर दुसरा डॉक्टर आपण बघतोय. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण इथं नामदीक्षा घेऊ. आणि नंतर मी संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा घेतली 30 एप्रिल 2018ला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा त्यांच्या सत्संगाच्या माध्यमातून घेतली, तर या नामदीक्षेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
लाभ म्हणाल तर इतके लाभ दिले संत रामपालजी महाराजांनी की त्यांची किती सांगावं आणि किती हे करा काही कळत नाही. संत रामपालजी महाराजांनी मला सगळ्यात मोठा लाभ तर हा दिला की माझ्या बिमारी दूर केली. मला व्यसन, तंबाखू आणि सुपारी हे खूपच होतं. 100 ग्राम सुपारी मला 2 दिवसामध्ये लागत होती आणि 2 असे तंबाखूचे पुडे असे खायचो. त्यामुळे मला गळ्याला इथे आतमध्ये कॅन्सर झाला.
आणि त्यानंतर संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर तो कॅन्सर कुठे गेला काही कळलं नाही. त्याच्यानंतर मला अटॅक आला, तोही दूर झाला. शुगर 480च्या वर आहे, त्याचाही मला काही त्रास होत नाही आहे. ते मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की मला काही त्रास जाणवत आहे. आणि भूक माझी पूर्ण आधी निघून, म्हणजे भूक नव्हती लागत, जेवण नव्हतं होत, तर आज मी पोटभर जेवण करू राहिलो, मला काही त्रास नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी जो आपल्याला मंत्र दिला, त्या मंत्राच्या जापामुळे, केवळ त्या मंत्र जापामुळे आपल्याला कॅन्सरसारखा असा असाध्य रोग जडलेला होता तो दूर झाला. तर मला असं म्हणायचं आहे की केवळ मंत्रजाप केल्यामुळे असे भयंकर असे आजार कसे काय बरे होऊ शकतात?
ते संत रामपालजी महाराज यांची जे मंत्रजाप दीक्षा देतात आणि ते जे सद्भक्ती आहे, ते एवढी सद्भक्ती म्हटलं की एवढं त्या मंत्रात शक्ती आहे की खरंच त्यांचे जाप मी स्वतः अनुभव केला आहे आणि त्या मंत्रशक्तीमुळेच मला हा लाभ झालेला आहे.
सर, जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर, आज विविध चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात, त्याचे खाली पट्टी चालते, त्याच्यामध्ये फोन नंबर दिले जातात, त्याच्यावर आपण फोन करून त्या नामदान सेंटरशी आपण पत्ता काढून नामदीक्षा घेऊ शकता.
सर, या नामदीक्षेसाठी कुठल्या प्रकारचा खर्च येतो आणि कुठल्या प्रकारची पावती फाडावी लागते?
नाही, याच्यासाठी एकही पावती फाडावं लागत नाही आणि कोणतेही पैसे द्यावं लागत नाही. ही फ्री सेवा आहे संत रामपालजी महाराजांनी. नामदीक्षा पूर्ण निशुल्क आहे आणि ही कोणीही घेऊन आपलं कल्याण करू शकते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.